एआयएमआयएमच्या वतीनं घेण्यात आलेल्या ई-श्रम कार्ड, पॅन कार्डच्या मोफत शिबिरास नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद. एआयएमआयएमचे जिल्हाध्यक्ष शेख माजेद यांची माहिती. जालना शहरातील टाउन हॉल परिसरात एआयएमआयएमच्या वतीनं आज शनिवार दिनांक 20 जानेवारी 2024 रोजी दिवसभरासाठी आयोजित करण्यात आलेल्या मोफत ई-श्रम कार्ड, पॅन कार्ड शिबिरास नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद दिल्याची माहिती एआयएमआयएमचे जिल्हाध्यक्ष शेख माजेद यांनी दिली आहे. गोरगरीब लोकांना ई-श्रम card, PAN card, health card काढण्यासाठी पैसे मोजावे लागतात. या सुविधेसाठी जनतेला कोणत्याही अडचणी येऊ नयेत यासाठी हे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. अशा शिबिराचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन देखील शेख माजेद यांनी केलं आहे. या शिबिरात दिवसभरात 100हून अधिक लोकांनी लाभ घेतला आहे. अशी शिबिरं नागरिकांसाठी फायदेशीर ठरल्याचंही शेख माजेद यांनी म्हटलंय.
आज जालना एमआयएम पार्टीतर्फे सर्वसामान्य लोकांसाठी, ज्या लोकांना bank account, saving bank account खोलण्यासाठी, काढण्यासाठी जे अडचणी येतात, त्यांच्यासाठी बँकचं अकाउंट कोटॅक बँकमध्ये अकाउंट खोलण्यात देण्यात येत आहे. तसेच ई श्रम कार्ड, ई पॅन कार्ड आणि हेल्थ कार्ड ही सर्व सुविधा आज मोफत जालना एमआयएम ऑफिसवर या शिबिराची सुरुवात करण्यात आलेली आहे.
किती लोकांनी लाभ घेतलेला आहे?
आज सकाळी 11 वाजल्यापासून लोकांची गर्दी आपण पाहू शकतात की किती फार मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य लोकांची गर्दी इथं आहे. साधारणतः 100 ते 120 लोकांनी आतापर्यंत या योजनेचा, या शिबिराचा फायदा घेतलेला आहे. आपल्या माध्यमातून मी सर्व लोकांना सांगू इच्छितो की या शिबिराचा आपण जास्तीत जास्त फायदा करून घ्या, कारण की आपण जेव्हा बँकेत जातात किंवा आपल्याला पॅन कार्ड बनवण्यासाठी जो खर्च येतो तो खर्च आपल्याला न यावे यासाठीच हा शिबिर आम्ही ठेवलेला आहे. तर आपल्यामार्फत मी पुन्हा एकदा सर्वसामान्य जनतेला मी एक विनंती करतो की जास्तीत जास्त आपण या शिबिराचा फायदा घ्यावा, हीच आपल्याला विनंती.